नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की आपणा सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग आहे निळा. आकाशाच्या निळेपणाची अंबेच्या नेत्री निळाई. आकाशाच्या निळेपणाची अंबेच्या नेत्री निळाई. अथांग आणि असीमतेने ती भरली ठाई ठाई. अथांग आणि असीमतेने ती भरली ठाई ठाई. सहिष्णुता समृद्धतेची निळ्या रंगी निळाई. सहिष्णुता समृद्धतेची निळ्या रंगी निळाई. निळ्या रंगात सम्यकता घेऊन आली आई. निळ्या रंगात सम्यकता घेऊन आली आई. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करावे. धन्यवाद.